अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांना चार भिंतीच्या बाहेरचं ज्ञान मिळावं यासाठी panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू विद्यालयाच्या वतीनं वेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. विद्यार्थ्यांना शासकीय कार्यालयात नेऊन त्या कार्यालयातील कामकाजाविषयी माहिती देण्यात आली. कोतोली इथल्या डाक कार्यालयात विद्यार्थ्यांना टपालाचा प्रवास उलगडून सांगण्यात आला. विद्यार्थ्यांना शासकीय कार्यालयातील कामकाजाची माहिती व्हावी या उद्देशानं panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू विद्यालयाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. सहावीच्या वर्गासाठी हिंदी विषयात डाकघर पाठ आहे. हा पाठ शिकवताना विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष डाकघरातील कामकाजाची अनुभूती मिळाली. वसंत शेटे आणि प्रतिभा पाटील या शिक्षकांच्या प्रयत्नातून कोतोली इथल्या सब पोस्ट कार्यालयात विद्यार्थ्यांना नेण्यात आलं. त्या ठिकाणी टपाल तिकीटं, लिफाफे, रेव्हेन्यू स्टॅम्प, राष्ट्रीय बचत योजना, सुकन्या समृद्धी योजना, ज्येष्ठ नागरिक योजना, रिकरिंग ठेव, किसान विकास पत्र, राष्ट्रीय बचत पत्र, मनी ऑर्डर, पार्सल आणि आंतरराष्ट्रीय पत्र पाठवण्याबद्दल माहिती देण्यात आली. पोस्ट मास्तर अजित गोरे, डाक सहाय्यक सुहास जरग, पोस्टमन किरण पोवार यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली.